आपण आज पालकची भाजी वापरून तिखट खमंग अशी पालकची खारी तयार करणार आहोत. हो, पालकची खारी कोणीच तयार केली नसेल ती आपण sonali kitchenमध्ये तयार करणार आहोत. तर पालक आणले आहे बाजारातून हिरवीगार आणि आणल्यानंतर पालकची फक्त पानं खुडून घ्यायची आणि खुडून घेतल्यानंतर स्वच्छ करून घेतल्यानंतर ते आता पाण्याखाली धरून खळखळ असं धुवून घ्यायचं. त्यावर औषध मारलं असतं किंवा थोडीशी माती राहिली असते ती पाण्यावाटे स्वच्छ धुवून निघते आणि धुतल्यानंतर 5 ते 10 मिनटं आपण त्यातलं पाणी सुकून देणार आहोत. पाणी सुकलं की मिक्सरच्या जारमध्ये ही पानं घालून घ्यायची पालकची आणि नंतर एक एक करून ह्यामध्ये ओले मसाले आहेत म्हणजे लसूण, कोथिंबीर, मिरची ह्याचा वापर करणार आहोत. अगदी खमंग, चवीला टेस्टी आणि 2 ते 3 महिने टिकणारी ही खारी तयार करणार आहोत. तर ही रेसिपी बघितल्यानंतर तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी सुटेल आणि ही खारी नक्कीच कराल. अगदी सोपी पद्धत आहे. तर ही आता मिक्सरच्या जारमध्ये आपण घातलाय भरपूर असा लसूण, कोथिंबीर घातली हिरवीगार आणि मिरच्या. मिरच्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार करा. तर इथं मी तिखट घेतली आहेत आणि मिरच्या थोड्या कमी तिखट होत्या त्यामुळे मिरच्याचं प्रमाण इथं जास्त होतं. तर हे आता प्युरी करून घेतली आहे, मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे. जास्त वेळ फिरवायची, एकदम प्युरी अशी चांगली गरगरीत झाली पाहिजे आणि हीच प्युरी वापरून आपण कणिक मळणार आहोत खारीची. तर इथं घेतलं आहे गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ ही सगळ्यांच्या घरामध्ये अवेलेबल असतं आणि ही खारी अगदी पचायला हलकी व्हावी म्हणून इथं गव्हाचं पीठ वापरलं आहे. तुम्ही मैदासुद्धा वापरला तरी चालतं. तर इथं अर्धी वाटी रवा घेतला आहे, मोठा बारीक कोणताही रवा असला तरीसुद्धा चालतं. तर अर्धी वाटी रवा ह्यामध्ये घातला आहे. तीळसुद्धा भरपूर घालायचं. तर इथं तीळ घातला आहे भरपूर, ह्यामुळं खमंगपणा आणि छान टेस्ट येते बरं का. तर तीळ घालून झाल्यानंतर ओवा घालायचा. ओव्यानं छान अशी वेगळीच असं फ्लेवर येतो ह्या खारीला. तर कोणतीही नॉर्मल खारी असू दे किंवा ही खारी असू दे, ओवा तर प्रत्येक गोष्टीत घातलाच जातो. तर इथं चांगला हाताने खसखस चोळून घालायचा. घालून घेतला आहे यामध्ये ओवा. तर बाकीचे माल मसाले बघा, हे आहे हळद. हळद घालून घ्यायची 1 चमचा.
तर ही आहे जिरे, जिरा पावडर वापरली तरीसुद्धा चालते. तर मी इथं अख्खे जिरे घातले आहेत. तर ही आहे कसुरी मेथी. कसुरी मेथी कुठलाही नवीन पदार्थ करायचा झाल्यानंतर खमंग कसुरी मेथीचा नक्कीच हात असतो, तर हाताने चांगली चोळून घातली आहे. ही आहे हिंग पावडर, चवीपुरतं मीठ. तर ही सर्व साहित्य हाताच्या साहाय्याने चांगलं मिक्स करून घ्यायचा. हा माल मसाला चांगला एकत्र करून घ्यायचा. आणि नंतरची महत्त्वाची प्रोसेस आहे ते म्हणजे बटर. घरामध्ये तुमच्या बटर नसेल तर 2 चमचे तुपाचा वापर केला तरीसुद्धा चालतो. तर हे बटर आता फोडून ह्यामध्ये घालणार आहोत. ह्यामुळे खारीला किंवा ह्या तिखट खमंग खारीला खुसखुशीत असा चव येते किंवा खुसखुशीत अशी खारी तयार होते. तर तुम्ही एका कढईमध्ये गरम करून हे बटर घातलं तरीसुद्धा चालतो, पण ह्यामध्ये आपण कंडीलं तेलसुद्धा घालणार आहोत. त्यामुळं इथं पिठाला विहीर करायची आणि विहीर केलेल्या ठिकाणी मध्ये हे बटर घालून घ्यायचं आणि कडक असं तेलाचं मोहन करायचं आणि डायरेक्ट त्या बटरवर सोडायचं. बटर लगेच वितळलं जातं. तर हे आता मोहन घातल्यानंतर थोडा वेळ आपण उलाटण्याच्या साहाय्यानं, पळीच्या साहाय्यानं हे तेल मिक्स करून घ्यायचं, कारण की हे गरम असतं. गरम ह्याच्यामध्ये हात घालायची अजिबात चूक करायची नाही. तर हे सगळंच आपण बटर चांगलं सुरीच्या साहाय्याने मिक्स करून घेतलं आहे तेलामध्ये आणि बटरसुद्धा चांगलं वितळलं आहे. आणि वितळल्यानंतर पळी आपण उलाटणं घेतलं आहे मिक्स करण्यासाठी. आणि हे पीठ थोडंसं तेल थंड झालं की हाताच्या साहाय्याने ह्या पिठातल्या गाठी चांगल्या फोडून घ्यायच्या, म्हणजे पीठ एकसारखं करून घ्यायचं आणि ह्याची मूठ बांधून घ्यायची. मूठ बांधली की आपलं पीठ चांगलं परफेक्ट झालं आहे. कोणताही खुसखुशीत पदार्थ होण्या अगोदर त्याची पिठाची चांगली मूठ झाली की तो पदार्थ 100% खुसखुशीत होतो. तर इथं आपण चांगल्या हाताच्या साहाय्यानं गाठी फोडून घ्यायच्या. तर शंकरपाळी असू दे, करंजाचा असू दे, आपली नॉर्मल खारी असते त्याची, कोणतंही पीठ मोहन तेलाचं घातलं की त्याच्यानंतर पिठातल्या गाठी चांगल्या फोडून घ्यायच्या आणि पीठ चांगलं मळून घ्यायचं. तर हे आता चांगल्या गाठी फोडून घेतल्या आहेत आणि मूठसुद्धा बांधून झाली. आणि एवढ्याच आपण ह्याच्यामध्ये हे पीठ मळून घेणार आहोत. एक्स्ट्रा पाणी तुम्हाला लागलं तर तुम्ही थोडंसं घेऊ शकता हाताला लावून लावून. तर इथं आता थोडंसं मिक्स करून घेतलं आहे. आपण उशीरच्यान आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं होतं, त्यामुळं पाणी खाली आणि जे आपलं पालकवरी असते ते वर राहिलं जातं, त्यामुळे मिक्स करून घ्यायचं. आणि अगदी थोडं थोडं करून हा आता माल मसाला होता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला तो गव्हाच्या पिठामध्ये घालून घ्यायचा. तर ह्यामध्ये इतके छान मसाले आपण घातले आहेत, त्यामुळे टेस्टला आपली खारी काय जबरदस्त झाली असेल ते तुम्हाला कळालंच असेल. तर ह्यातलं थोडं थोडं करून पाणी वापरून घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा.
चपातीला ज्या पद्धतीने कणिक मळतो त्याच त्याच पद्धतीनं हा गोळा मळून घ्यायचा. घट्ट किंवा पातळ असं नाही, दोन्हीही मध्यम. चपातीला ज्या पद्धतीने मळतो त्याच पद्धतीनं. तर इथं गोळा मळून झाला आहे आणि एवढंसं पाणी मला पुरलं आहे. इथं पाणी घ्यायची गरज पडली नाही. तर तुम्हाला पाणी घ्यायची जरा घट्टसर वाटलं कणिक तर तुम्ही थोडंसं हाताला लावून पाणी घेऊन हे मर्दून घेऊ शकता. तर इथं थोडंसं पातळ असल्यामुळं बरोबर हे झाल्यामुळं मी मर्दून मर्दून हे गोळा करत आहोत तयार. तर मर्दायला अजिबात विसरायचं नाही. कणिक ही चांगली मरदली की चांगली अशी खारी तयार होते, एकदम खुसखुशीत अशी. तर बघा सर्व गोळा झालं, हे पीठ हिरवंगार असं छान दिसत आहे, कारण की आपण पालकची खारी केली आहे एकदम टेस्टी. तर बऱ्याच लोकांना चकली चहा आवडतो, भडंग चहा आवडतो, तिखट गोष्टी खायला आवडतात चहाबरोबर, त्यांच्यासाठी खूप छान अशी मेजवानी आहे ही. नक्कीच ही रेसिपी ट्राय तुम्ही केलीच पाहिजे. तर इथं आपण आता कणिक एका टोपामध्ये घालून ठेवली आहे आणि अर्ध्या तासानंतर हे करणार आहोत. हे पीठ चांगलं मुरलं की लगेचच ह्यातली मिरची किंवा माल मसाले चांगले पिठामध्ये मुरले पाहिजेत. तर अर्धा तासानंतर आपण हे आता करायला घेणार आहोत. तर ही आहे कॉर्नफ्लॉवरचं पीठ. 2 ते 3 चमचे हे कॉर्नफ्लॉवरचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये तूप वापरले. तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तर तेलाचा वापर केला तरीसुद्धा चालतं. तर माझ्या तूप होतं त्यामुळे इथं तूप घातलं आहे. आणि हे पीठ आता पीठ आणि तेल तूप हे मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला ही स्लरी माहीतच असेल, जेव्हा खारी तयार करतो तर ही महत्त्वाची स्लरी आहे. हे पीठ मिक्स करून घ्यायचं, एकसारखं करून घ्यायचं. तर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवरचं पीठ नसेल तर तुम्ही मैद्याचं पीठ किंवा तांदळाचं पीठ हे दोन्हीतलं पीठ कुठलंही वापरलं तरीसुद्धा चालतं. तर हे कॉर्नफ्लॉवरचं पीठ मी आता हे करून घेतलं आहे, मिक्स करून घेतलं आहे तेलामधून, तुपामधून. आणि आता तयार करायला घेणार आहोत आपण खारी, तिखट खारी. तर त्यासाठी अगदी नॉर्मल जी प्रोसेस असते, जे सपक खारी करतो त्याच पद्धतीनं ही खारी करायची आहे. तर इथं पिठाचा गोळा घेतला आहे, चांगला गोळा करून घ्यायचा आणि छान असा गोल लाटून द्यायचा. थोडंसं पीठ घट्टसर झालं आहे त्यामुळे थोडंसं ताकद लावायला लागले आहे मला इथं, कारण की ह्यामध्ये आपण कड्डीलं तेल घातलं आहे. तर ह्यावरचं तीळ, ह्यातला ओवा मस्त चव देत होता आणि तिखट तिखट असल्यामुळे जरासं लहान मुलांना कसं कमी तिखटाच असले की असे पदार्थ लगेच जातात. चहाबरोबर मस्त असा पर्याय आहे. किंवा अगदी 4 वाजता लहान मुलांना किंवा म्हाताऱ्या माणसांना भूक लागली असते त्यावेळेला 4-4 तर दिलं तरीसुद्धा चालतात हे तिखट खारी. तर प्रवासाला जाताना हा पदार्थ करून नेला तरीसुद्धा चालतो. ह्याला तेलसुद्धा कमी ओढलं जातं, कारण की आपण पहिल्यांदा कडलेलं तेल वापरलं आहे त्यामुळे तेल जास्त ओढून घेत नाही ह्या खारीमध्ये. तर जे आपण फाउंडेशन तयार केलं होतं कॉर्नफ्लॉवरचं आणि तुपाचं, ते आता आपण 2 मी चपात्या करून घेतल्या आहेत किंवा ह्या खारीच्या बेस तयार करून घेतले आहेत. त्यावर अगदी जे आपण फाउंडेशन थापतो त्याच पद्धतीनं हे आता लावून घ्यायचं. चमच्याच्या साहाय्यानं कुठं पसरणार म्हणून आपलं हे बाजूला ठेवलं आणि हातानं चांगलं लावून घेतलं आहे. ह्याचं काम म्हणजे एकदम खुसखुशीत होण्याचं आणि दुसरं म्हणजे ह्याच्यामुळं लेअर छान पडल्या जातात.
तर हे सर्व चांगलं लावून घेतलं आहे आणि दुसरी चपाती किंवा ही खारीचा बेस आहे ती ह्यावर लावून घ्यायचा आणि अगदी घडी घालून घ्यायची. अगदी खारी तयार करतो बेसिक आपली त्याच पद्धतीने ही प्रोसेस आहे, अगदी सोपी पद्धत आहे ही. तर असे घडी घालून घेतले आहे आणि इकडं तेल ठेवलं आहे गरम करण्यासाठी आणि अगदी मंद आचवर हे तळून घ्यावं लागतं. तर असा चौकोनी करून घेतला आहे आणि आता लाटायला घ्यायचं आहे. थंड पीठ झाल्यानंतर हे थोडंसं घटसर होतं, त्यामुळे जोर द्यावा लागतो जास्त, किंवा तुम्ही जास्त पातळ करून घेतलं तरी सुद्धा चालतं तेला पाण्याचा हात घेऊन. तर मी असं केलं नाही, कारण की म्हटलं आणि पातळ झालं बिघडलं तर काय होईल, तर असं काही नाही. नंतरच्या ज्या 2-3 गोळ्या होत्या तर पाण्यानं मी जरासं मर्दून घेतलं, पण परफेक्ट व्यवस्थित झालं. हे माझ्याकडून चूक झाली, पण तुम्ही अजिबात अशी करू नका. थोडंसं पाणी घेऊन मर्दून मर्दून केलं तर सुद्धा चालतं. तर अगदी चपातीपेक्षा थोडंसं जाडसर ठेवायचं आणि नंतर आपण आता लगेचच कापायला घेणार आहोत. सुरीच्या साहाय्यानं किंवा पिझ्झा कटर असतो त्या पद्धतीनं हे कट करून घ्यायचं. कुठलाही शेप देऊ शकता तुम्ही, कुठला शेप दिला तरी चव मात्र तशीच लागणार आहे. तर मी अशी चौकोनी शेप दिले आहेत. घरामध्ये लहान मुलं असली की मध्ये आधी लुडबुडतातच, त्यांना करायचे असतात. तर कारी गोष्टी असतात, चाकू असतो तो लागण्याची आपल्याला भीती असते, त्यामुळे आपण लहान मुलांना शक्यतो हात लावून देत नसतो, तरीसुद्धा आधीमध्ये कुडमुडत असतातच ती. तर माझ्या मुलगीला मात्र ते कापायची, ती कॉर्नफ्लॉवरचं पीठ त्या चपातीला लावायचं खूप मजा येत होती. नंतर एक दोन मी करून केले आणि नंतर म्हटलं तूच कर, ते लावायचं काम तूच कर. तर माझे व्हिडिओ होऊन दे तेवढे. तर हे तर बघा, मध्य गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आणि लो फ्लेमवर हे तळून घ्यायचं. लाटायचं काम सोपं आहे, पण तळायला खूप उशीर लागतो. एवढी एक माझा घाणा काढण्यासाठी, हा पालकाची खारी काढण्यासाठी 10 ते 12 मिनटं लागलं, कारण की लो फ्लेमवर हे तळून घ्यावं लागतं, कारण की आतलीसुद्धा लेअर ही चांगली तळली गेली पाहिजे. त्यामुळंच महिना ते 2 महिने ही टिकली पाहिजे, यासाठी जास्त वेळ तळून घ्यायच्या आणि मऊसुद्धा पडता कामा नये, त्यासाठी सुद्धा आतून चांगली करपूस अशा तळल्या गेल्या पाहिजेत. त्यामुळे लो फ्लेमवर हे तळून घ्यायचं किंवा मोठ्या आचेवर तळल्यानंतर वरचीच बाजू ही भाजली जाते आणि आतून कच्चं राहतं आणि लगेचच मऊ पडते. तर हे 10 ते 12 मिनिटं छान असे करपूस तळून घेतले आहेत. टुमटुम असे फुगत होते, लेअरसुद्धा छान येत होत्या आणि विशेष म्हणजे हातात घेतल्या, हातात चुरगळलं तरीसुद्धा एकदम जे खारी असते आपली नॉर्मल त्या पद्धतीनेच अशी झालती आणि चवीला म्हणाय गेलं तर काय जबरदस्तच. तर ही बघा, इकडे तिकडे चिंदड्या उडायला लागल्या होत्या, जे हातात घेतले की मुलांना खूप आवडली ही माझी रेसिपी.
लाटून पटपट होतं पण भाजायला उशीर लागतो, हे मात्र लक्षात ठेवा. आणि लाटून ठेवलं तरीसुद्धा चालतं, कापून ठेवलं तरीसुद्धा चालतं ते. नंतर हळूहळू तळायचं, कारण की चिकटण्याची एकामेक कणिक अशी चिकटण्याची अजिबात शक्यता नसते, कारण की घट्टसर पीठ असतं आणि ह्यामध्ये आपण कडलेलं तेल घातलं त्यामुळं कणिक एकामेकाला किंवा जे चौकोन कट केलेले खारी आहे ती चिटकत नाही. पहिला कट करून घ्या आणि नंतर हळूहळू तळलं तरीसुद्धा चालतं. तर एवढे हे मला कट करायला अगदी 5 ते 10 मिनिटात होत होतं, पण तळून घ्यायला अर्धा ते पाऊण तास लागला मला. तर हे मस्त अशी आपली खारी तयार झाली. अशाच पद्धतीने सर्व खाऱ्या केल्या आहेत. तर नक्कीच सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि आवडला असेल तर नक्की मला कमेंट करा कशी छान झाले का काय. तर अशाच पद्धतीने असे लाटून घेतले. त्यावरचे तीळ बघा, ती स्लरी लावून घ्यायची अशी मस्त अशी भरपूर अशी लावून घ्यायची, म्हणजे छान अशी आतून खुसखुशीतपणा होतो. आणि तुम्हाला सांगितलं असं एक घरामध्ये तुमच्या कॉर्नफ्लॉवर नसेल तर मैदा किंवा तांदळाचं पीठ वापरलं तरीसुद्धा चालतं आणि प्रवासाला जाताना सुद्धा हे घेऊन गेलं तरीसुद्धा चालते ही खारी. तुम्हाला दुसरी करून दाखवत आहे. अगदी नॉर्मल खारी असते त्याच पद्धतीनं ही सगळं पूर्ण प्रोसेस आहे. कुठलीही चवीची गोष्ट करायची झाल्यानंतर त्याला खूप उशीर लागतच असतो, पण काय म्हणतात ना, उशीर झाला तरी ते शेवटीला चांगलंच छानच मिळतं. अशीच ह्याची गत झाली. खूप करायला उशीर लागला, कष्ट करावे लागले, पण टेस्टला मात्र जबरदस्त झालं. तर ह्याचा आकार तुमच्या आवडीनुसार करू शकता, शंकरपाळीसारखा किंवा जे आपले कापणे असतात त्या पद्धतीने सुद्धा केले तरी चालतात. तर मी आपले असे चौकोनी वगैरे कापून घेतले आहे. तर लहान मुलांच्या डब्यासाठी शनिवारची वगैरे आपल्याला लहान मुलांना डब्याचं कोरडं पडतं, पोहे उपीट देतो, त्या वाटणीचं तुम्ही ह्या 4-4 खारी दिल्या तरीसुद्धा चालतात. आणि विशेष म्हणजे ह्याने तेल ओढून घेतलं नाही, कारण की यामध्ये आपण तेल बटर वगैरे घातलं आहे आणि गव्हाच्या पिठापासून तयार केल्यात विशेष म्हणजे, त्यामुळं पोट गच्च होत नाही आणि पचायला हलका आहे हे. आणि पालकची खारी म्हणल्यावर जरा विशेषच नवीन रेसिपी, नवीन व्हिडिओ आपल्या sonali kitchenवर कायम असतंच. तर छान अशा करपूस तळून घेतल्या आहेत आणि देखण्या पान दिसतात ह्या खाऱ्या, एकदम हिरवगार अशा. तर इथं लाटून ठेवल्या आहेत आणि इथं आपलं तळायचं काम होतं. लाटण्याचं काम तर उशीर झालं, तळायला उशीर लागत होता. अशा ढीगभर अशा खाऱ्या तयार झाल्या आहेत आमच्या घरी. तर महिनाभर मला नाश्ता करायची काही गरज नाही. तर तुम्हाला सुद्धा नाश्ता करायचा नसेल तर ही नक्कीच खाऱ्या करून ठेवा आणि नाश्त्याचं टेन्शन विसरून जावा. लेयर्सवाल्या ह्या खाऱ्या तेलामध्ये अशा टुमटुम उड्या मारत होत्या. तुम्हाला लेयर्स बघायला मिळत असतीलच इथं व्हिडिओमध्ये. तर नक्की तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने ट्राय करा आणि sonali kitchenला सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि असंच आपलं चॅनल पाहत राहा. धन्यवाद.